सगळे म्हणतात घ्या उखाणा, घ्या उखाणा, घ्या उखाणा. काय घ्यायचा सारखा उखाणा? सगळे म्हणतात घ्या उखाणा, घ्या उखाणा, सारखा काय घ्यायचा उखाणा? उखाणा मी एकाच अटीवर घेईन, सिद्धिराजला समोर आणा.
आई शपथ, हा माइंड ब्लोईंग.
एक नंबर होता, खूप छान होता.
म्हणजे एक नंबर. तुम्ही आत्ताच प्रेझेंट स्टेटला एकदम.
ताई, नाव काय आपलं?
रेणुका.
रेणुका. ए, कोणच्या आजीचं नाव घेतलास? अ? आणि तुझं नाव भाऊ?
विराज पाटील.
अ?
विराज पाटील.
विराज पाटील. रेणुका ताई नाव घेणार आहे, नाव घे.
लतून लतून मेली नाही पासून.
<laughs> आता
आता तू घे, मी काय घेऊ? कुत्री कुत्री माझी बाईक मुत्री.
लोक मला शिव्या घालतील. चला वरात वाजवा आता, गाजवा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. मी आहे आदितीचा बकरा.